येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांना थेट लाभ तब्बल 18 हजार करोड रुपये. होय, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. अधिकृत घोषणासुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माननीय प्रधानमंत्री द्वारा 9 करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को 21वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण, दिनांक 19 नोव्हेंबर 2025, समय आहे दोपहर 2 बजे, म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे. आता हा हप्ता तुम्हाला भेटणार आहे किंवा नाही हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तब्बल या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, 18 हजार करोड रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि पात्र शेतकरी जे आहेत, 9 करोडपेक्षा अधिक शेतकरी आहेत. 19 नोव्हेंबरला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. आता केवळ 2च दिवस उरलेले आहेत. हा हप्ता तुमच्या खात्यावरती वर्ग होणार का हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागेल, तर पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावं लागेल. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर हा पहिला पेज तुमच्यासमोर असा दिसेल. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर तुमच्यासमोर फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दाखवलं जाईल. याच्यावरती नो your status हे पहिल्यांदा बघायचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला यादी कशी पाहायची आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे चिन्ह दिसते तुम्हाला न्यू इथं लिहिलेलं, नो your स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल, तो म्हणजे असा. आता इंटर रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे तुमच्याजवळ जो पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाका किंवा कॅप्चा कोड टाका आणि गेट OTPवरती क्लिक करा. जर हे नसेल तर आधार क्रमांक टाकून तुम्ही गेट OTPच्या मार्फत रजिस्टर नंबरच्या ह्याच्यावरती तुम्ही OTP मिळवून त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिशरी लिस्ट पाहायची आहे, म्हणजे यादी तुम्हाला पाहायची आहे, लाभार्थी यादी. त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का, गावातील लोकांची नावं आहेत का, तर बेनिफिशरी लिस्टवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बेनिफिशरी लिस्ट म्हणून दाखवेल. त्याच्यानंतर स्टेटस तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाका, सब डिस्ट्रिक्ट टाका, ब्लॉक टाका आणि विलेज, तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे सर्व रखाने तुम्हाला स्टार स्टार आहे, डिस्ट्रिक्टच्या समोर स्टार आहे, म्हणजे हे तुम्हाला कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फार्मरचं नाव म्हणजे शेतकऱ्यांचं नाव दाखवेल. त्या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, हीच आहे लाभार्थीची यादी. म्हणजे याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसात पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता 2000 रुपये थेट जमा होणार आहे.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.